दळण दळण बाई मी दळीते दळण, दळण दळण बाई मी दळीते दळण. जात्या रईसवरा दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण. चांदण्या पहाटी रोज बसाव झुरत, बसाव झुरत, रोज बसाव झुरत. राज रोजाची धांदल नाही जलम पुरत, जलम पुरत नाही जलम पुरत. आसबाईच्या जगण्याला कोणी लाविल वळण, वळण वळण कोणी लाविल वळण. जात्या रईसवरा दुःख कवार जळण, जात्या रईसवरा दुःख कवार जळण. हसून खेळून जणू मुखडा तुळस, मुखडा तुळस, जणू मुखडा तुळस. सकाळ उभीच तरी येईन आळस, येईन आळस, तरी येईन आळस. जस चैताच्या उन्हात कोणी घातलं वळण, वाळण वाळण कोणी घातलं वाळण. जात्या रईसवरा दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण. आई असो वा बहीण माया लावते सारखी, माया लावते सारखी, हो माया लावते सारखी. तरी सासरी माहेरी होते दोहीक परकी, दोहीक परकी, होते दोहीक परकी. दुःख सोसून मनाची तिच्या झाली ग चाळण, चाळण चाळण झाली ग चाळण. जात्या रईसवरा दुःख कवर जळण, जळण जळण दुःख कवर जळण, जळण जळण दुःख कवार जळण. बाईपणाची थोरवी बाया गात बसल्या, गात बसल्या, बाया गात बसल्या. हातावरच्या रे गोट्या कशा आल्हाद पुसल्या, आल्हाद पुसल्या, कशा आल्हाद पुसल्या. असं बाईचं दुखन कव्हा जगाला कळन, असं बाईचं दुःख हे कव्हा जगाला कळन, कळन कळन कव्हा जगाला कळन. जात्या रईसावरा दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण. दळण दळण बाई मी दळीते दळण, दळण दळण बाई मी दळीते दळण. जात्या रईसावरा दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण, जळण जळण दुःख कवार जळण. नमस्कार माझ्या सर्व सबस्क्रायबर ताई आणि बंधूंना. गेले 7-8 दिवस तुमचे फरमाईश गीतं चॅनलवरती टाकले नाही, कारण की गीतं लिहायला वेळच भेटला नाही. मी माहेरी होते आणि माझ्या चुलत्यांचे दशक्रियाविधी तेरावा हे कार्यक्रम असल्यामुळे आम्हाला गीतं लिहायला वेळच भेटला नाही. त्यामुळे आम्ही सुंदर अशी भक्तिपर गीतं चॅनलवरती सोडत राहिलो. परंतु आता आजपासून माझ्या सर्व ताईंच्या दादांची फरमाईश गीतं ही नक्की चॅनलवरती आम्ही सोडू. आणि आज माझ्या एका ताईनं फरमाईश केली होती की मुलीचं जीवन हे किती खडतर असतं, स्त्रीचं जीवन किती खडतर असतं आणि त्यावर एखादं गीत बनवा, म्हणून त्या ताईसाठी आज माझे हे सुंदर असे स्त्री जीवनावरचे एक छोटेसे गीत. गीत आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.